नमस्कार मंडळी, welcome to Sparkling Golden Ocean channel. 2026 हे नवीन वर्ष कुंभ राशीच्या लोकांसाठी घेऊन येत आहे अनपेक्षित आर्थिक लाभ. पैशांचा ओघ कुंभ राशीच्या लोकांसाठी 2026 वाढवणार आहे असं म्हणायला हरकत नाही. कुटुंबातील सदस्यांकडून तुम्हाला पूर्ण पाठिंबा मिळणार आहे. साडेसातीचा शेवटचा टप्पा तुमचा सुरू आहे मान्य. बऱ्याचदा या काळात या क्षणी तुम्हाला त्रास झालेत, कामेसुद्धा अडली होती, पण 2026 मात्र तुमचे अडलेले कामे पूर्णत्वाकडे घेऊन जाणार आहे. रखडलेले व्यवहार अचानक पूर्ण होऊ शकतात. शनिदेवाच्या आशीर्वादाने नातेसंबंधात सुस्थिरता येत आहे. आव्हानांना तोंड देण्याची क्षमता वाढेल. साडेसाती चालू आहे तर आव्हानां असणारच, अर्थात त्यांना तोंड देण्याची क्षमता कुंभ राशीच्या लोकांची वाढणारच आहे असं म्हणायला हरकत नाही. आणखीन काय काय घडणार आहे 2026मध्ये कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी जाणून घ्यायचं असेल तर स्पार्कलिंग गोल्डन ओशन या आपल्या स्पिरिच्युअल आणि मोटिवेशनल चॅनलचा संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद. राधे राधे.